नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. अब्दुल्लाटचा सौर प्रकल्प बंद करण्यासह जागेचा भाडेपट्टा रद्द करण्याचा विशेष ग्रामसभेत ठराव. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील गायरानमधील दहा एकर जागा ग्रामस्थांची दिशाभूल करून आणि अंधारात ठेवून एका खाजगी सौर कंपनीला ग्रामपंचायतीने दिल्याचे प्रकरण उघड आल्यापासून गावात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या गावसभेत यावर जोरदार चर्चा होऊन ग्रामस्थांनी विरोध करून याबाबत विशेष ग्रामसभेची मागणी केली होती. त्यावर आज पार पडलेल्या विशेष ग्रामसभेत मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला दहा एकर जागा देण्याबाबतचा ठराव रद्द करण्याबरोबरच या कंपनीचे काम तात्काळ बंद करून कंपनीसोबत केलेला भाडेपट्ट्याचा करारही रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण ठराव आज करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे होत्या. गेली महिनाभर या कंपनीच्या संशयास्पद कामाची आणि त्यामध्ये झालेल्या अर्थपूर्ण वाटाघाटीची चर्चा समाज माध्यमांच्या मधून ढवळून निघाल्याने गावकऱ्यात प्रकल्पाबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. या प्रकल्पाची उपयुक्तता, गावाला मिळणारा फायदा आणि एकूणच कार्यपद्धतीबाबत पारदर्शकता नसल्याने प्रकल्प उभा करणाऱ्या कंपनीने गावासमोर येऊन ग्रामस्थांची समाधान करावे, मगच प्रकल्प सुरू करावा ही गावकऱ्यांनी मागणी केली होती. मात्र मध्यंतरी ग्रामपंचायतीने दिलेली नोटीस न स्वीकारता कंपनीने काम सुरूच ठेवले होते. तर आजच्या ग्रामसभेला ही कंपनीने कोणीच अधिकारी फिरकले नाही, त्यामुळे कंपनीबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. आजच्या ग्रामसभेत जिल्हा नियोजन समितीचे डॉक्टर दशरथ काळे सर, सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड आप्पा पाटील, प्राध्यापक संजय परीट, सतीश कुर्णी, ॲडव्होकेट रोहित पाटील, माजी उपसरपंच मिलिंद कुर्णी, अभिजित शोगुन पाटील, अभय देवमोरे, किरण कुर्णी, सुधीर सांगावे, संजय घोरपडे, महावीर गाडवी, शांतीनाथ मगदुम, रोहन ठिकणे, माजी उपसरपंच पायगोन पाटील, माजी सरपंच संजय पाटील आदींनी चर्चेत भाग घेऊन प्रकल्पाबाबत चर्चा घडावीत, सदर कंपनीला दहा एकर जागा देण्याचा ठराव रद्द केला तर आजच्या ग्रामसभेत यापुढे या कंपनीचे काम चालू न ठेवण्याचा निर्णय, कंपनीशी केलेला भाडेपट्टा रद्द करण्याचा एकमताने ठराव करण्यात आला. विशेष म्हणजे सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनीही सौर प्रकल्प बंद पाडून भाडेपट्टा करार रद्द करण्याच्या ठरावाला हात उंचावत विरोध केला. विषय वाचन आणि आभार ग्रामसेवक रजपूत यांनी केले. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
साहेब, दोन मिनिटं ऐकून घ्या. मी अहो, मी माझा प्रश्न,
अहो, मला एक एकच उत्तर द्या की. तुम्ही लांब लचक सगळं सांगणार आणि पुढं आम्हा आम्हाला विसरायच्या ते विचारायले आम्ही आम्ही शॉर्ट
साहेब, हे बघा, साधी गोष्ट आहे.
अहो मी मी एक
आम्ही हे
नाही नाही,
नाही.
बघा, आमचे शॉर्ट टाइम मेमरी आहे.
ऐका ऐका. हो सर, नाही नाही, जरा थांबा एक मिनिट.
तुम्ही अधिकारी याचा लई ध्यानात ठेवता का?
तुमचं मेमरी काय तर असेल, थांबा.
एक एक मुद्दा बघा.
नाही नाही, एक मिनिट. अं, मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा आणि तुमचा काय संबंध?
तेच सांगतो तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी तुम्हाला
तुम्ही मेगा इंजिनिअरिंग कंपनीचं अधिकृत प्रतिनिधी आहात काय?
कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
तुम्ही मेगा, मी प्रश्न विचारले तेवढं सांगा. तुम्ही मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा अधिकृत प्रतिनिधी आहात काय?
नाही.
मग तुम्ही नका बोलू, माफ करा, तुमचा अनादर करायची इच्छा अजिबात नाही. परंतु आमची तक्रार, गावकऱ्यांची नेमकी तक्रार काय आहे? आमच्या गावची दहा एकर जागा मेगा इंजिनिअरिंग कंपनीला दिलेली आहे. त्याचं तुम्ही एजन्सी म्हणून एम एस सी बीने त्याचा प्रस्ताव दिला, तुम्ही अमकं केला, तमकं, ऐका ऐका, त्या तपशिला जायची आज आमची इच्छा नाही. आमचं म्हणणं, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणार, शेतकऱ्यांना स्वस्तात वीज देणार, गरिबांना कमी दरात वीज देणार, त्याचं ग्रामपंचायतला काहीतरी तुम्ही भाडं देणार, आणखीन काय करणार, हे अधिकृतरित्या त्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीवाल्यांनी येऊन इथे येऊन सांगायला पाहिजे.
बर, बंद करायला नोटीस दिलं तुम्हाला सांगितले का त्यांनी?
होय, इकडे ना. ते काय ऐकलं नाही?
ते का तुम्हाला नोटीस ते का सांगितले नाही त्यांनी तुम्हाला? आम्ही नोटीस लावले त्यांच्या घरी.
ते नोटीसवरची कॉपी तरी आमच्याकडे द्यायला पाहिजे होती.
हो, जरा द्या. हे बघा साहेब, तुमचा अनादर करायची आमची अजिबात इच्छा नाही, पण तुमचा आमचा काय वाद नाही. आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही नको त्या चोरांची वकिली आमच्या गावसभेपुढे तुम्ही करू नये. ज्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीला ग्रामपंचायत नोटीस दिली, ज्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीला ग्रामपंचायत ताब्यात असलेली सरकारची दहा एकर जागा दिली, त्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीनं गावात येऊन खुलासा करायला पाहिजे. आम्ही दुसरे, आणि हे आम्ही अगोदर पण सांगितलंय, सरपंच मॅडमना सांगितलंय, ग्रामसेवकांना सांगितलंय, सदस्यांना सांगितलंय, तिसऱ्याने कुणीही आम्हाला. आणि आता तुम्ही त्या सौर ऊर्जेचं महत्व काय आहे, त्याचं काय होणार आहे हे नका सांगू. पहिला ते कंपनी येऊ द्या, कंपनीचं उत्तर देऊ द्या, कंपनीचा अधिकृत माणूस यायला पाहिजे आणि त्यानं सांगायला पाहिजे. मूळ मुद्दा आहे का, त्यानं सांगायला पाहिजे गावात कुणाला पैसे दिलाय तो, कुणाचं काय भानगड आहे ते गावाकडे कळायला पाहिजे.